माझं नाव सात्विक दत्तात्रय आरोटे, राहणार Chitalwedhe, तालुका Akole, जिल्हा अहिल्यानगर. आमचं चितळवेड्यामध्ये दिशा युनिफॉर्म या नावाने फर्म आहे. आम्ही इथं जवळजवळ 25 ते 30 महिलांना रोजगार देतो आहे. पूर्णपणे शाळेंचे युनिफॉर्म बनवण्याचं काम या ठिकाणी होतं आहे. जवळजवळ 550 ते 600 शाळेंचं दरवर्षी काम या ठिकाणी आपण करतो आहे.
मशीन क्लास केलेला आहे मी. ब्लाऊज पण शिवता येतात, सगळ्या प्रकारचे ड्रेस शिवते मी. आणि नंतर मग आता इथं आमच्या इथं सात्विक आरोटे यांनी हे बिझनेस चालू केला. त्यांनी घरापुरता मर्यादित होता, पण नंतर हळूहळू ऑर्डर घेतल्या त्यांनी. मग नंतर गावात जाहिरात दिली, ज्या बायकांना मशीन क्लास येतो त्यांना आम्ही इथं ट्रेन करू, इथं शिकू. त्यांनी मग आम्ही आलो, 15 दिवस आम्ही आधी ट्रेनिंग घेतलं. आम्हाला त्यांनी सर्व प्रकारचे जे शाळेत गणवेश असतात ते शिकवले. मग नंतर मग आम्ही आता 2 वर्ष झाले मला इथं काम करते मी.
4 ब्लाऊज शिवले तर 2 ब्लाऊजचे पैसे मिळायचे आणि कधी महिला देतही नसायच्या वेळेत. मग आपला धंदा स्थगित व्हायला लागला ना, मग त्यामुळं मी इथं आली. माझा आज म्हणजे 20 वर्षाचा अनुभव आहे मशीनचा. आणि मग इथं आम्ही घरचे घरी ब्लाऊज शिवत होतो, पण आता इथं पॅन्ट शर्ट काही शिवून घेतलं, तुमच्या मोठाही शर्ट शिवून घेतला तरी आम्ही शिवू शकतो.
आणि शेताचं पण काय आहे, कधी पाऊस आहे, कधी पाणी आहे, कधी म्हणजे हवामान असतं, कधी नसतं. पिकं पण व्यवस्थित येतात, कधी येत नाहीत. मग आम्हाला हे परवडतं इथं आल्यावर. आम्हाला साधारणतः 8 ते 12 हजार रुपये महिन्याला भेटतात. मग त्यातून आम्हाला एक आधार म्हणून या कामाची खूप गरज आहे आणि मग आम्ही येतो आणि हे काम करतो मनोभावे. त्यांना पण साथ मिळते आणि एक मुलांना, दुसऱ्या मुलांना आमच्या हातून गणवेश घालायला मिळतो, त्याचा पण एक वेगळाच आनंद मिळतो.
जसं नॉर्मल जरी प्रेस केलं की मशीन स्टार्ट होते. खूप म्हणजे फास्ट असतं ते मशीन, इलेक्ट्रॉनिक मशिनरी ना, त्याच्यामुळं थोडं जरी प्रेस केलं ना तर मशीन सुरू होते, जास्त त्रास नाही होते.
कापडाचे तागे आणून ते इथं कटिंग करायचे आणि शिवून शाळेंना व्यवस्थितरित्या उच्च दर्जाची क्वालिटी देऊन ते शाळेंना व्यवस्थित पोच करायचे. इथपर्यंत आम्ही काम करतो. तर या ठिकाणी हे काम करत असताना माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण झालं होतं. मी जॉबसाठी पुण्याला गेलो होतो, परंतु जे तिथं ठरवलं होतं की इंजिनियर झाल्यानंतर आपल्या हाताखाली माणसं कामाला असतील वगैरे, या गोष्टी काहीच घडत नव्हत्या. त्यामुळं मी पुन्हा गावाला आलो. घरच्यांचा खूप विरोध झाला, परंतु तरी पण ह्या व्यवसायात पुढं जायचं. वडील टेलर असल्याकारणाने ह्या व्यवसायामध्ये सपोर्ट झाला आणि आम्ही एक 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 काम घेत गेलो आणि हळूहळू हळूहळू आम्हाला त्याच्यामध्ये आयडिया येत गेली. 17,000 रुपयापासून चालू झालेला हा व्यवसाय 3.5 कोटी रुपयाच्या टर्न ओव्हरपर्यंत आलेला आहे. या ठिकाणी पूर्णपणे उच्च दर्जाच्या मशीन वापरून आपण या महिलांना इथून काम करून घेत असतो. ज्या महिला लांबच्या गावावरनं येतात त्यांच्यासाठी नेऊन आणून सोडण्याची सोय आहे आणि खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी काम चालते. असं कोणत्याच कंपनीमध्ये नसेल की TV लावून काम होत असेल. आम्ही इथं मनोरंजनासाठी TV लावलेला आहे. या ठिकाणी या गारमेंटमध्येच स्थानिक बचत गटसुद्धा आम्ही तयार केलेला आहे. जवळजवळ निम्म्याला जास्त महिलांची मुलं पुन्हा एकदा इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहेत आणि ते पण यामधून स्फूर्ती घेत आहेत. चांगल्या प्रतीचा पगारही या ठिकाणी महिलांना मिळतो. एका दुर्गम खेडेगावामध्ये आम्ही हे युनिट उभारू शकलो याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे.
आमचा हा डोंगरदऱ्याचा भाग आहे. प्रत्येक महिलेच्या घरी जाऊन आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही त्यांना मशीन काम शिकवलं आणि मग त्यांना इथं आम्ही शिवायला बोलवलं. 15 दिवस त्यांना ट्रेनिंग दिलं. इथं मी कटिंगचं काम करते. महिलांना काय शिवायला द्यायचं काय नाही ते सगळं मी बघते. अचानक जर ऑर्डर आली तर घाई घाई कटिंग करून ते त्या त्या महिलांना द्यावं लागतं. आणि एक एक महिला वाढवत गेलो, एक एक मशीन वाढवत गेलो. जशी महिला येईल तशी मशीन खरेदी केली.
आमच्याकडं उरलेलं सगळं काही जे कापड होतं त्याचे आम्ही मास्क बनवले व अत्यंत कमी रुपयामध्ये मास्कसुद्धा पुरवले. त्यामुळंच का होईना पण आमचं गारमेंट हे सुस्थितीमध्ये चालू राहिलं. तसेच शासनाचे जे नियम आहेत ते खूप होलाटाईल असतात, परंतु त्या सर्व अडचणींवरती आम्ही मात करून आम्ही यशस्वीरित्या हा गारमेंटचा व्यवसाय चालू ठेवलेला आहे. भारतामध्ये कापड व्यवसायाला व गारमेंटिंग व्यवसायाला कमी नाही, परंतु ग्रामीण भागामध्ये ट्रान्सपोर्टेशन असेल किंवा अन्य काही अडचणी असतील, या अडचणींवरती मात निश्चित आम्ही करत आहोत आणि एक नारीशक्तीला तसेच ग्रामीण भागामध्ये रोजगार देण्यासाठी आम्ही सक्षम बनत आहोत.
इथं काम केल्यावर बऱ्यापैकी इन्कम भेटते. त्यातून आम्ही आमचा घरखर्च भागवतो, मुलांचे शिक्षण. मग इथं आल्यापासून असं वाटतं की आम्ही स्वावलंबी झालो, स्वतः पण काहीतरी कमवतो.
मी 10 ते 5:30 6पर्यंत काम करते आणि 10-11 हजारापर्यंत पगार पडतो मला. आणि जर त्याच्या आधी जर आले आणि त्याच्या उशिरा जर गेले तर 12-13 हजारापर्यंत बाया पगार घेतात इथे. 13-14पर्यंत जातो बायांना हजारापर्यंत पगार.